मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देव दीपावली किंवा दिवाळी हा सण येतो. आपण जेव्हा आश्विन कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू असतो. भगवान विष्णू निद्रा अवस्थेत असतात आणि कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात, त्यामुळे चातुर्मास संपतो आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. या निमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण ह्या दिवाळीच्या सणाचा म्हणजेच देवदिवाळीच्या सणाचा हेतू असतो. आता काही भागांमध्ये कार्तिक पौर्णिमेला देवदीपावली साजरी केली जाते, तर काही भागांमध्ये कार्तिक अमावस्या झाली की मार्गशीर्ष महिन्यातली जी प प्रतिपदा असते तर ती त्या दिवशी देवदीपावली हा सण साजरा केला जातो. तर या देवदीपावलीच्या दिवशी म्हणजेच दोन डिसेंबरला आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आता जर तुमचं लक्ष्मीपूजन कोणत्याही कारणाने राहिलेलं असेल तर तुम्ही या देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला विड्याच्या पानावरती थोडंसं मध लावून हा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. हे केल्यामुळे माता लक्ष्मी या खूप लवकर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता राहत नाही. सर्वांनाच माहीत आहे की दिवाळीच्या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला किती महत्त्व असतं. झाडूचीच पूजा आपण या दिवशी करत असतो. तर या झाडूखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तुम्ही दिवाळीचं लक्ष्मीपूजन केलेलं असेल तरीही चालेल आणि किंवा केलेलं नसेल तरीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता, तरी तुम्हाला त्याचे खूप चांगले फायदे होतील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केलेला नसेल तर तुम्ही उद्याच म्हणजेच दोन डिसेंबरला सोमवारी हा उपाय करून बघा. बघा घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता राहणार नाही. झाडू म्हणजेच शिरई ही माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. आपल्या घरामध्ये जो असणारा झाडू आहे तर त्याबद्दलचे अनेक नियम आपल्या शास्त्रामध्ये आपल्याला सांगितले जातात. झाडू हा आपल्या घरातील स्वच्छता करत असतो. आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ते नष्ट करण्याचं काम झाडू करत असतो. तर याच झाडूचा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. देवदीपावली सोमवारी म्हणजेच मार्गशीर्ष प्रतिपदेला आहे. तर सोमवारी तुम्हाला एक झाडू नवीन खरेदी करून आणायचा आहे. आता ऑलरेडी तुमच्याकडे जर झाडू असेल तर त्याच्या खाली सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. शिराई असेल तर शिराईच्या खाली तुम्ही हे वस्तू ठेवू शकतात किंवा मग झाडू असतो ना तर त्या झाडूच्या खाली सुद्धा तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती ठेवू शकता. आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता नसावी असं प्रत्येकाला वाटतं. माझ्याकडे जो पैसा येतो तो स्थिर, अखंड आणि चिरकाल माझ्यासोबत राहावा यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि माता लक्ष्मीला आपण प्रसन्न करण्यासाठी उपाय देखील करत असतो. पण माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते, ज्या घरामध्ये स्वच्छता असते, ज्या घरामध्ये वडीलधाऱ्यांचा अपमान केला जात नाही, ज्या घरामध्ये विनम्रपणे पती पत्नी वागत असतात, तर अशाच घरामध्ये माता लक्ष्मी सदैव निवास करत असतात. त्यामुळे दोन डिसेंबरला चुकूनही आपल्या घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये चुकूनही नॉनव्हेजचं सेवन करू नका, कारण देवदीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजनसुद्धा तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. आता तुमचं जर लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. आता ह्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, देवदीपावलीच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या देवघरासमोरही करू शकतात किंवा मग जर तुम्ही लक्ष्मीपूजन करत असाल तर तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. एक नवीन छानसा झाडू तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे किंवा ऑलरेडी आपल्याकडे असतो तर तो वापरला तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात, कारण संध्याकाळी पाच नंतर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि विष्णू पुराणांमध्ये सांगितलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी आपल्या दरवाजाच्या बाहेर येऊन उभे असतात, पण संध्याकाळी ज्यावेळेस दिवे लागणे आपण करत असतो तर त्यावेळेस ते आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता आपल्या देवघरामध्ये दिवे वगैरे लावले, तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने आपले दिवे लावून झाले, धूप दीप अगरबत्ती घरामध्ये झाली की त्यानंतर तुम्हाला एक लाल कलरचा कपडा खाली तिथे अंथरायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला त्या स्वास्तिकवरती झाडू ठेवायचा आहे. आता त्या झाडूखाली ठेवण्यासाठी तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. आता ह्या पोटलीमध्ये काय काय असणार आहे, एक पिवळ्या कलरचं कापड घ्यायचं आहे, त्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे, दोन वेलची ठेवायचे आहेत, दोन लवंगा ठेवायच्या आहेत, एक दालचिनीचा छोटासा तुकडा आणि पाच काळी मिरी जी असतात तर त्या ठेवायच्या आहे. हे जे सर्व मसाल्याचे पदार्थ आहेत, खडे मसाल्याचे जे पदार्थ आहेत तर ते सर्व आपल्या ग्रहांशी निगडीत आहेत. आपल्या जीवनातील कोणताही ग्रह हा कमजोर नसावा यासाठी आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीच्या सर्वात प्रिय वस्तू आपण यामध्ये ठेवलेल्या आहेत. दालचिनी, लवंग, एक रुपयाचे नाणे हे माता लक्ष्मीला किती प्रिय आहे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे या वस्तू आपण त्या पोटलीमध्ये बांधलेल्या आहे. आता त्या पोटलीमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहे, त्याचबरोबर हळदी कुंकू अक्षदा अर्पण झाले की त्यानंतर याची गाठण बांधायची आहे आणि जो झाडू आपण ठेवलेला आहे तर त्या झाडूच्या खाली तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर तिथे बसून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील जे काही दोष, दुःख, संकटे, अडचणी, विघ्न आहे तर ते दूर करा. तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती राहू द्या, माझ्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती ज्या आहे तर त्या नष्ट करा, अशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता त्यानंतर ह्या पोटलीचं काय करायचं, आता दोन डिसेंबरला संध्याकाळी रात्रभर अशीच पोटली त्या झाडूखाली ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन डिसेंबरला तुम्हाला काय करायचं आहे तर दिवे वगैरे लावून घ्यायचे सकाळी. त्यानंतर तुम्हाला तो झाडू जो आहे तर तो उचलून तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपला झाडू हा चुकूनही कोणालाच द्यायचा नाही. त्यानंतर ही जी पोटली आहे तर ह्या पोटली तर तुम्हाला सोडायचं आहे. एक रुपयाचं जे नाणं होतं तर ते एक रुपयाचं नाणं आपल्याला आपल्या जवळ ठेवायचं आहे. त्यानंतर कापूर घ्यायचा आहे. कापूरसोबत जे बाकीच्या वस्तू आपण ठेवलेल्या होत्या, दालचिनी, त्यानंतर लवंग, काळी मिरी आणि वेलची, ह्या ज्या सर्व साहित्य आहे तर ते तुम्हाला ते त्या कापूरसोबत जाळून टाकायचं आहे. जळत असताना त्याची जी धुरी आहे तर ती संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायची आहे आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती हा जळते ज्या सर्व साहित्य आहे तर ते ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ज्या काही नकारात्मकता, शत्रुपीडा आहे तर ते संपलेले आहे, माझ्या घरात येणारा पैसा आहे तर तो वाढत आहे, माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये स्थिर झालेली आहे, अशा पद्धतीचा भाव तुम्हाला ठेवायचा आहे. तर अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे काही दोष आहे तर ते दूर होतील आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. आता ह्या वस्तू आपण का जाळल्या तर बघा, जे ग्रह आपले कुठेतरी कमजोर झालेले होते किंवा मग आपल्याला ज्या काही अनेक अडचणी येत होत्या तर ते सर्व नष्ट करण्यासाठी आपण ह्या सर्व वस्तू जाळलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.